पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नागपूरहून निघालेले पती पत्नी नागपूर जिल्ह्याच्या नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नेरी पुलाजवळ थांबले. नदी आल्याने गाडी थांबवून दोघेही निर्माल्य कानन नदीत टाकण्यासाठी पुलावर थांबले. यानंतर दोघांनी सेल्फी काढण्यासाठी पतीने मोबाईल काढला. पतीने सेल्फी काढत असतानाच अचानक पत्नीने पुलावरून नदीत उडी मारली. यामध्ये पत्नीचा मृत्यू झाला आहे. सदरची घटना शनिवारी घडली असून नागपूरच्या रामटेक तालुक्याच्या काचुरवाही गावातील रहिवासी ज्ञानेश्वरी विजय साकोरे वय वर्ष 23 असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. या सध्या नागपूरच्या मानेवाडा संकुलात पती विजय साकोरे सोबत राहत होत्या. दरम्यान शनिवारी दुपारी ज्ञानेश्वरी तिच्या पतीसोबत कारमधून तिच्या मूळ गावी काचुरवाहीकडे निघाली होती. तर वाटेत नवीन कामठी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कन्हान नदीच्या नेरी पुलावर ते पोहोचले होते. यानंतर दोघांनी गाडी थांबवली आणि दोघांनी सोबत सेल्फी फोटो घेतला. त्यानंतर निर्माल्य नदीत फेकू लागले. यावेळी अचानक ज्ञानेश्वरींनी पुलावरून नदीत उडी मारली. हे पाहून तिच्या पतीचे भान सुटले आणि तो ओरडू लागला. मात्र नदीत पाण्याचा प्रवाह अधिक असल्याने काही कळण्याच्या आतच पत्नी वाहून गेली. दरम्यान कामठीच्या नवीन कामठी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली असून दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिक गोताखोरांच्या मदतीने महिलेचा मृतदेह शोधण्यास सुरुवात केली. तर दुसऱ्या दिवशी रविवारी ज्ञानेश्वरीचा मृतदेह पोलिसांना सापडला. कौटुंबिक कलहामुळे महिलेने असे आत्महत्येचे पाऊल उचलले असेल असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.